रायगड महाराष्ट्रासह विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका अपेक्षेप्रमाणे शकुनी मामानी परत एकदा आपली चाल खेळली आणि यशस्वीही केली पहिल्या दिवसापासून मी सांगत आलेलो आहे की वंचित आघाडी बरोबरची युती हाच शकुनी मामा होऊन देणार नाही अडथळे तो वारंवार आणतोय जेव्हा जेव्हा वंचित आघाडी बरोबर युती करण्याची चर्चेची वेळ आली यांनी ती चर्चा कशी कशी बंद होईल कसे त्याच्यामध्ये अडथळे येतील यावर त्यांनी बारीक लक्ष ठेवलं होतं आणि त्याच पद्धतीने काल प्रकाश आंबेडकरजींनी जाहीर करून टाकलं की उबाटाबरोबर त्यांची युती आता संपलेली आहे ह्याचा हाच अर्थ होतो की परत एकदा शकुनी मामानी जसा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांपासून आत्ताच्या मातोश्रीला दूर करण्यामध्ये हातभार लावला मोठ्या प्रमाणामध्ये षडयंत्र रचलं त्याचप्रमाणे आता एक दुसऱ्या बाळासाहेबांना मातोश्रीपासून दूर करण्यामध्ये ते यशस्वी झालेले आहेत त्यांनी हा चंगच बांधलेला दिसतोय ते कुठल्याच बाळासाहेबांना मातोश्रीच्या जवळ येऊन द्यायचं नाही आणि त्याच पद्धतीने आपलं घाणेरडं राजकारण करून अशा सीट वंचित आघाडीला देऊ केल्या ते त्या कधीच जिंकू शकत नाहीत तुम्हाला प्रामाणिक पद्धतीने अगर वंचित आघाडीला आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कुटुंबियाला मान सन्मान द्यायचाच होता तर प्रकाश आंबेडकरजींनी मागितलेला सीट कुठलाही अटी शर्ती न लावता अगर तुम्ही दिल्या असत्या तर लोकांनी विश्वास ठेवला असतं त्यांना खऱ्या अर्थाने भीमशक्तीला बरोबर घ्यायचं आहे म्हणजे आता शकुनी मामानी परत एकदा आपली चाल खेळली आहे आणि वंचित आघाडीच्या बरोबरचे असलेले चर्चेचे सगळे दरवाजे कायमस्वरूपी बंद केलेले आहेत आजपासून शिमगा महोत्सवाची सुरुवात आणि महाराष्ट्रामध्ये आणि प्रामुख्याने आमच्या कोकणामध्ये शिमग्याला एक वेगळं महत्त्व आहे आणि यावर बोलत असताना संजय राजाराम राऊतनी शिमगा हा धार्मिक आणि सांस्कृतिक सण आहे आणि महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने आरोप प्रत्यारोप होत आहेत खालच्या पातळीची टीका होते आहे त्याच्यामुळे शिमगा महोत्सवाला गालबोट लावण्याचं काम सुरू आहे अशी खंत व्यक्त केली आता रोज सकाळी उठून महाराष्ट्राचं वातावरण खराब करण्याची सुरुवात कोणी केली कोणी वैयक्तिक आरोप प्रत्यारोप सुरू केले कोणी पत्रकारांच्या माईकवर चुकण्याचं काम सुरू केलं कोणी केंद्रीय मंत्री असेल भारतीय जनता पक्षाचं आमचं नेतृत्व असेल यावर वैयक्तिक आरोप आणि शरीरावर आरोप सुरू केले म्हणून संजय राजाराम राऊतला सांगेन शिमगा महोत्सव याला धार्मिक आणि सांस्कृतिक महत्व हे निश्चित पद्धतीने टिकेल आणि ते टिकवण्याचं काम ही महाराष्ट्राची जनताच करेल आणि पुढच्या वर्षीचा शिमगा हा धार्मिक आणि सांस्कृतिकच होईल कारण का पुढच्या वर्षीच्या शिमग्याच्या वेळी संजय राजाराम राऊत हा आर्थरोड जेलमध्ये बसून शिमगा महोत्सव साजरा करेल एवढं ठाम विश्वास आहे म्हणून पुढच्या वर्षीच्या शिमगा हा कुठलंही दूषित वातावरण न होता शिव्या शाप न देता धार्मिक आणि सांस्कृतिक व्हायला परत सुरुवात करेल एवढा ठाम विश्वास या निमित्ताने व्यक्त करतो छत्रपतींच्या गादीचा सन्मान हा भारतीय जनता पक्षांनी केला नाही हे बोलण्याची हिंमत कोण ठेवतो तर संजय राजारामराव गजनी झालेल्या संजय राजारामरावला आठवण करून देईन की जाहीर कार्यक्रमामध्ये छत्रपतींच्या वंशजाचे पुरावे कोणी मागितलेले कोणी आमच्या मुक मोर्चांना मुका मोर्चा बोलून आमच्या माता भगिनींचा अपमान केलेला छत्रपती गादीचा सन्मान जेवढा आमच्या पंतप्रधान मोदी साहेबांनी जेवढा आमच्या फडणवीस साहेबांनी आणि जेवढा आमच्या भारतीय जनता पक्षांनी ठेवला आहे ना तेवढा कोणीच ठेवला नाही छत्रपती संभाजीराजे या अगोदर राज्यसभेचे खासदार हे भारतीय जनता पक्षाच्याच पाठिंबावर झालेले आजही छत्रपती उदयनराजे भोसले हे राज्यसभेचे आमचे खासदार आहेत म्हणून छत्रपती गादीचा सन्मान हा भारतीय जनता पक्ष एवढा कोणीच केला नाही आणि करणारही नाही पण एका प्रश्नाचं उत्तर मला संजय राजाराम राऊतनी द्यावं की छत्रपती शाहू महाराजांनी काँग्रेसच्याच तिकिटावर कोल्हापूरची सीट का लढवण्याचा निर्णय घेतला ती सीट तर उबाटाकडे होती ना एकोणीसला उभाटाने कोल्हापूरचे लोकसभा जिंकलेली मग छत्रपती शाहू महाराजांना जेव्हा लढवण्याची वेळ आली निर्णय घेण्याची वेळ आली तेव्हा मी उबाटावर नाही काँग्रेसवरच्या तिकीटवर लढवीन असा निर्णय छत्रपती शाहू महाराजांनी का घेतला हा प्रश्नाचं उत्तर संजय राजाराम राऊत आणि त्याच्या मालकाने आम्हाला द्यावं